बांगलादेशामध्ये हिंदूंची हत्या, हिंदू माता भगिनींवरील होत असलेले बलात्कार, मंदिरांची तोडफोड, जबरीचे धर्मांतरण, हिंदूंची जाणीवपूर्वक घरे जाळणे या सर्वांचा निषेध करण्यासाठी नंदुरबार जिल्हा बंदचे आवाहन सकल हिंदू समाजामार्फत देण्यात आलं होतं. त्यामध्ये आज दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी खांडबारा गाव देखील कडकडीत बंद ठेवण्यात आले. तसेच बांगलादेश येथील हिंदूंना मदत मिळावी, प्रोटेक्शन मिळावं आणि त्यांच्यावर होणारे हल्ले थांबवावे ही विनंती करण्यात आली आहे. यावेळी खांडबारा गावचे सरपंच अविनाश गावित, शैलेश गावित, गणेश पाडवी, अनिल शर्मा वाघसर, मोहन गिरासे, वरुण गावित, जगदीश चौधरी, अशोक शिंपी, पद्माकर शिंदे, कैलास शर्मा, संदीप नाईक, आर्यन पाडवी, सुरेश अग्रवाल, कपिल राजपूत आदी ग्रामस्थ आणि सकल हिंदू समाज उपस्थित होते.
च्या काही 15-20 दिवसापूर्वी किंवा महिनाभरापूर्वी बांगलादेशमध्ये जे सत्ता परिवर्तन झालं, त्या सत्ता परिवर्तनामध्ये नाहक आपल्या हिंदू समाजाच्या लोकांवर अन्याय अत्याचार करण्यात येत आहे. अनेक हिंदू समाजातील लोकांना जीवे मारण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू महिला भगिनींवर बलात्कार करण्यात येत आहे आणि त्यांना विवस्त्र करून मारण्यात येत आहे. आम्ही त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज जो सकल हिंदू समाज नंदुरबार जिल्ह्याच्या बंद त्यांनी पुकारला होता, त्या बंदला आम्ही खांडबारा सकल हिंदू समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर करत आहोत. त्याचप्रमाणे आज खांडबारा एक कडकडीत बंदही ठेवण्यात आलेला आहे. आमचा बंद ठेवण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की सरकारला कुठेतरी याची जाग यावी. सरकारला आम्ही विनंती करत आहोत की त्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराला तुम्ही थांबवावं, तुम्ही तिथल्या गव्हर्नमेंटला सांगावं की हिंदूंना संरक्षण द्या आणि हिंदूंचं रक्षण करा. एवढ्यासाठी आम्ही सकल हिंदू समाज खांडबारा गावातर्फे आज बंद पुकारला आहे आणि त्या बंदला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत.
बांग्लादेश में आरक्षण के मुद्दे पे जो अहिंसा भड़की, वो अहिंसा को साइड में रखते हुए डायरेक्ट अल्पसंख्यक हिंदुओं पे जो अत्याचार हो रहा था, उनको मारकाट की गई, उनकी दुकानों को जलाया गया, महिलाओं पे अत्याचार किया गया, एक एक महिला पे 150-150, 200-200 अल्पसंख्यक महिलाओं पे बलात्कार किए गए. ये सब बातों को ध्यान में रखते हुए सकल हिंदू समाज ने नंदुरबार जिला जो बंद पुकारा था, उसको खांडबारा गांव की तरफ से, सकल हिंदू समाज की तरफ से और व्यापारियों की तरफ से निषेध भी व्यक्त किया जाता है और बंद को समर्थन भी किया जाता है.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा.